गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. माझा स्वयंपाक झाला आहे मैत्रिणी, फक्त पोळ्या राहिल्या आता. माझ्या मुलाला जायचं आहे लग्नाला. काल पण लग्न होतं त्याच्या मागं, आज पण लग्न आहे. त्याच्या क्लोज फ्रेंडचं लग्न आहे आज. काल त्याच्या ब मित्राच्या बहिणीचं लग्न होतं. आमच्याच कास्टचे होते ते. ऊन लई पडायले बाई, ऊन. उन्हाने नुसतं माणसाला पाणी पाणी होईल. हे बघा मैत्रिणी, चपाती आता माहिती पोळी. हाताला चटके बसतेत. बसले तरी बाईला करावं लागते उठून सगळं. कसली बी बाई असली तरी तिला घरातलं काम करावं लागते. किती बी शिकलेली असू द्या, तिला चुली पुढे गेल्याशिवाय पर्यायच नाही.
चला मस्त बटाट्याची भाजी होईल मैत्रिणी, मस्त घम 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 वास यायला. जेवला आता ते. लेकरं दिसलं तर खातेत, नाही तर मग म्हणत नाहीत मला. दिसलं तर खातेत, नाही तर मग बाहेर खातेत ते बी. त्यासाठी आता स्वयंपाक ह्या दिवसामध्ये ना बाहेरचं नकोच वाटतंय उन्हाळ्यात. भकास भकास ऊन आहे नुसतं. मस्त आता मै मैत्रिणी मी आंबट वरण करणार आहे. चिंच घालून, चिंच आणि टमाटर घालायचं आणि थोडा हिंग घालायचा. उगं थोडा घालायचा. आमच्या हिंग जास्त पापडाला, आमच्या इथं आणि ह्याला लोणच्याला वापरते जास्त करून. भाजायला आम्ही नाहीत वापरत हिंग.
झाड एक तरी पाहिजे घरात. झाडाने ना असं थंड वाटतंय आणि करमतही सुद्धा. आमच्या पाठीमागचं झाड तोडलंय तर मला इतकं कसं तरी वाटू लागलं दोन दिवस मला करमत नाही गेलं. पण त्याच्या मुळ्यानं पूर्ण फरशीत गेलते आमच्या, त्या फरशा फुटू लागल्या. शोचे झाडं लाव लावत नाही नाही शोचे मुळ्या जात नाहीत लांब लांब. शोचे बी लावून बघितले मैत्रिणी, घुस येते उकरी ती त्या घुस त्या झाडाच्या नादाने जमीन भुसभुस होती, घुस लागली. आमच्या इथं तर अशी घुस लागली होती ना पाठीमागं आमचं सगळं तिनं उकरून उकरून एवढं मोठं हे करून ठेवलं. उकरलं, त्याच्यात काच टाकली, खडी टाकली, बुजवून घेतलं. झाडं लावणे तितकंच फायदेशीर आहे आणि त्याचे बेनिफिट हे पण नुकसान पण लई बक हे होते, नुकसान होतात. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.